एक नामवंत पारदर्शक पारंपरिक मैदान, ज्या मैदानानं बैलगाडी शर्यतीची परंपरा जपली आणि जोपासली असं हे झरेगाव. आणि या झरेगावमध्ये आज सुंदर असं एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आणि आजच्या मैदानाचा फायनलचा निकाल जाहीर केला जातोय. बैलगाडी मालक निकाल ऐका. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक 1 वर नोली गाडी खंडोबा प्रसन्न निशा राणा फॅन्स क्लब कलेढोण या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. खंडोबा सर नशा राणा फॅन्स क्लब कलेढोण, शहाजी दबडे पाटील कलेढोण, सुहास भैया यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. नशा आणि राणा ते आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी ठरले.
जय हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं झरेकरांचं एक नामवंत मैदान आणि याच मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 7 वर नोली गाडी कुमार अभिषेक भैया प्रकाश पाटील घानंद या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले. अभिषेक भैया प्रकाश पाटील गानंद, स्वराज प्रेमी गानंद यांचं या ठिकाणी आगामी वादळ सिकंदर पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी माळशिरसकरांचा नाग्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. सिकंदर आणि नाग्याची गाडी त्याच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी आयोजित केलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 5 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर नोल्ली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सर्जा फॅन्स क्लब मोठेवाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. पहलवान शामराव मोठे जीवन ड्रायव्हर नामकरांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला आणि त्यांच्या जोडला राहुल जाधव यांचा या ठिकाणी मुरली पाहिला. मुरली आणि बावऱ्या आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं झरेकरांचं एक भव्य आणि दिव्य असं मैदान आणि आजच्या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 2 नोंदवली गाडी जय हनुमान प्रसन्न सरदार प्रेमी वाळुंज या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर असे गाडी पाहिले. जे हनुमान प्रसन्न सरदार प्रेमी वाळूजकरांचा या ठिकाणी आदत किंग सरदार पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी जांभुळणीकरांचा बावऱ्या पाहिला. बावऱ्या आणि सरदार आजच्या मैदानातील या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
ज्या गावानं बैलगाडी शर्यतीची परंपरा जोपासली आणि त्याच गावामध्ये एक ऐतिहासिक मैदान आज पार पडलं. जय हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं झरेकरांचं एक नामवंत मैदान आणि याच मैदानातील 3 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 6 वर नोंदली गाडी सिद्धनाथ प्रसन्न स्वरा विजय मधने बंडगरखोरी फलटण या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले. डावीला पाहिला रणवीर राहुल पाटील माळशिरसकरांचा या ठिकाणी मथुर पाहिला आणि त्यांच्या जोडला त्रिशा मनोज कामकर वाघवाडी वाघवाडीकरांचा लायटर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. मथुर आणि लायटरची गाडी ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी ठरले.
श्री हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं आजचं हे झरेकरांचं एक नामवंत मैदान आणि याच मैदानातील 2 नंबरचा मान पटकवला तास क्रमांक 4 वरून धावली गाडी ओम्या ग्रुप देवी खिंडी या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली मारुती पाटील झरे आणि कुराड ड्रायव्हरचं काळीज या ठिकाणी डस्टर पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी पारेकर वाडीकरांचा पाखऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली डस्टर आणि पाखऱ्याची गाडी, ती आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर असं भव्य आणि दिव्य झरेकरांचं मैदान, या बैलगाडी क्षेत्रामधलं एक नामवंत गाव, ज्या नावाला या ठिकाणी एक पारदर्शक मैदान म्हणून ओळख असते, असं झरेकरांचं जे हनुमान देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं ऐतिहासिक मैदान आणि आजच्या या मैदानातील जय हनुमान केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न राजू शेठ जुगदर कलेढोण या गाडीचा 1 नंबरला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजला पाहिला ज्योतिर्लिंग प्रसन्न राज्य जुगदर कलेढोण लक्ष्मणराव प्याज क्लब कलेढोण यांचा या ठिकाणी आदत किंग गुज्जर भाई पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी गंगोतीकरांचा भिवऱ्या पाहिला. भिवऱ्या आणि गुज्जर आजच्या मैदानातील हनुमान केसरी 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, प्रेक्षक वर्ग सगळ्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. बक्षीस घ्यायला यापुढे ताबडतोब इथं स्टेज.